आपण ज्याच्याबद्दल सातत्याने विचार करतो तर ते प्रत्यक्षात येत असतं, असं अनेक उदाहरण आपल्या लक्षात येईल. विचार म्हणजे बीज आहे. तुम्ही जर पेन्शनबद्दल विचार केला तर तुम्हाला नक्की पेन्शन मिळेल. पण विचार करणं मात्र अत्यंत गरजेचं आहे, गांभीर्यानं, गंभीरतेनं विचार करणं. कारण आतापर्यंत आयुष्यात तुम्ही जे जे ठरवलंय ते केलेलं आहे, पण तुम्हाला पेन्शन ही मिळायलाच पाहिजे. वयाच्या 25पासनं 60पर्यंत जी आपण मेहनत करतो, तिथून पुढं जे आपलं आयुष्य आहे ते आनंदात घालवण्यासाठी हे सगळं करता करता आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायला लागेल, थोडे पैसे बाजूला काढायला लागतील. तर 60नंतर निश्चितपणे तुम्हाला आणि तुमच्या जोडीदाराला पेन्शन मिळेल LIC कडून, गॅरंटेड, जिवंत असेपर्यंत. तर मला असं वाटतं की प्रत्येकाला पेन्शन मिळायलाच पाहिजे. काही ना काही पेन्शन मिळाली पाहिजे. महिन्याला 10,000 असेल, 20,000 असेल, 50,000 असेल, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही ते मिळवू शकता. पण विचार नक्की करा आणि संपर्क करा. आपल्या जवळच्या LIC एजंटला संपर्क करा किंवा मला फोन करा. तुम्हाला पेन्शन मिळावी असं मला मनापासून वाटत आहे. Thank you. God bless you all.